नमस्कार, राणीज फॅशनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मला या कॉटन खण फॅब्रिकपासून सहा महिने ते एक वर्षाच्या मुलीचा फ्रॉक शिवायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी चार फोल्ड अस्तर घेते. उंची घेते इथे मी साडेसात इंच. फोल्ड बाजू माझ्याकडे आहे. साडेसात इंच उंची घेते मी, कमर उंची. शोल्डर घेते मी इथे चार इंच आणि गळा रुंदी घेते दोन इंच. जेवढा शोल्डर घेतला आहे तेवढाच मी इथे मुंडा घेते चार इंच. इथे मी हा फ्रॉक शिवलेस शिवणार आहे. तुम्हाला जर स्लीव लावायचं असेल तर मुंडा इथे तुम्ही साडेचार इंच किंवा चार इंच घेऊ शकता. इथे मी छाती आहे वीस इंच, तर छातीचा चौथा भाग येतोय पाच इंच, तर पाच इंचावर इथे मी माप घेते आणि दीड इंच मार्जिन सोडायचं आहे, त्यामुळे इथे झाले साडेसहा इंच. सेम कमरेचंही मा माप तेवढंच घ्यायचं आहे आपल्याला, कारण लहान मुलींचं छाती आणि कमर घेर सेमच असतो. कमरेच्या बाजूने इथे पाव इंच वरती माप घेत मी आकार देते थोडासा, जेणेकरून खालचा जो घेर आहे तो व्यवस्थित बसेल. इथे मुंड्यालाही मी आकार देऊन घेते. नंतर मागचा आणि पुढचा गळा मी सेमच ठेवणार आहे, तीन इंचाचा. नंतर कटिंग करून घ्यायचं आहे असा मुंड्याला आकार देत. मागचा पुढचा गळा सेम असल्यामुळे मी दोन्ही एकसाथ कटिंग करून घेते. तुम्हाला जर वेगळं वेगळं कटिंग कर करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. नंतर मेन फॅब्रिकवर अस्तर ठेवून हा पॅटर्न जो कट केला आहे तो ठेवायचा आहे. मेन अस मेन मेन फॅब्रिक पण आपल्याला चार फोल्डच घ्यायचं आहे. कटिंग करून घेतल्यानंतर दोन्ही भाग वेगवेगळे करायचे आहेत.
आणि मेन फॅब्रिक आहे ना सरळ ठेवायचं आहे, त्यावर अस्तर ठेवायचं आहे आणि असा आकार देऊन घ्यायचा आहे गळ्याला. पाव इंच मार्जिन सोडत आपल्याला गळ्याला आकार द्यायचा आहे. इथे मी स्लीव्ज नाही लावत आहे, त्यामुळे मुंड्यालाही आपण पाव इंच मार्जिन सोडत आकार देऊन घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूलाही आपण मुंड्याला सेम त्याच प्रकारे शिलाई देऊन घ्यायची. जो कापड राहिला आहे तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. असा गोलाकार देत कट करून घ्यायचं आहे. नंतर छोटे छोटे कट्स द्यायचे तिथे, असे इथे दाखवते बघा त्याप्रमाणे. सांभाळून करा, नाहीतर मग शिलाईवर कट बसतो कधी कधी. असं कट का द्यायचं, कारण नंतर आपल्याला कुठेही असं फ्रील पड हे पडणार नाही कुठेही फ्रील. पाव इंच मार्जिन सोडत आपल्याला परत दाब ट्यूब देऊन घ्यायचे सरळ करून व्यवस्थित असं गोलाकार देत आपल्याला आकार देऊन घ्यायचे, शिलाई द्यायची आहे. सेम मुंड्यालाही तसंच आकार देऊन घ्यायचं आहे आपल्याला. इथे व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याप्रमाणे तुम्ही आकार देऊन घ्यायचे. पाव इंच मार्जिन सोडत द्यायचं आहे, कारण आपण जर एकदम कडेने घेतली ना शिलाई तर ती चांगली नाही दिसणार, म्हणून मी पाव इंच सोडून मग शिलाई देते. नंतर मेन अस्तर आणि सॉरी मेन फॅब्रिक आणि अस्तर आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. जॉईंट करून झाल्यावर राहिलेला जो कपडा आहे उरलेला तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा असं सगळीकडून कट करून घ्यायचं आहे आपल्याला. सेम मागचा पॅटर्न ही असंच तयार करायचं आहे आपल्याला. सरळ कापड ठेवायचं आहे आपल्याला. मेन फॅब्रिक आहे ना तो सरळ ठेवून त्यावर अस्तर ठेवून पाव इंच मार्जिन सोडत अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला जॉईंट करून घ्यायचं. इथे मागे मी हुक लावणार आहे, त्यामुळे असं व्ही आकारात आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, इथे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला आकार देऊन घ्यायचं आहे. मुंड्यालाही तसंच करायचं आहे आपल्याला. जसं पुढचा भाग तयार करायला केला ना तसंच आहे सेम, फक्त इथे आपण हुक किंवा बटन लावणार आहे ना, त्यामुळे मी इथे हुक लावणार आहे. तुम्ही चेन पण लावू शकतात, पण हे बरं पडतं आपल्याला, पटकन होतं. हुक किंवा बटन लावायचं असेल तर दुसरी एक्स्ट्रा बटन पट्टी किंवा काचपट्टी लाव लावायची गरज नाही आहे. नंतर राहिलेला कपडा कट करून आपल्याला सरळ करून परत पाव इंच मार्जिन सोडत दाब टीप देऊन घ्यायचे. हे बघा असं. नंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर जॉईंट करून घ्यायचं आहे. दोन्ही जॉईंट करून घेतल्यानंतर मी ते सरळच शोल्डर जॉईंट करते. हे बघा इथे असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सरळच जॉईंट करायचं आहे पहिले शोल्डर. नंतर राहिलेलं कापड कट करून आपल्याला उलट करून घ्यायचं आहे. नंतर तिथेही अर्धा इंच मार्जिन सोडत शोल्डर आपल्याला दाबून घ्यायचं आहे. दोन्ही शोल्डर या प्रकारे दाबून घ्यायचे. नंतर खालच्या घेरसाठी आपल्याला बारा इंचाचा कपडा लागणार आहे. इथे मी बारा इंचाचा कपडा घेते मेन फॅब्रिक. जर तुम्हाला जास्त उंची हवी असेल तर जास्त घेऊ शकतात, मी ते जास्तच घेते थोडं. आणि घेरसाठी म्हणत असाल तर जेवढी आपली कमर कमर घेर आहे ना त्याच्या दुप्पट घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त प्लेट्स टाकायचे असतील तर तुम्ही जास्त घेऊ शकता. मी इथे डबल लेअरचं घे ह्या घेर देणार आहे फ्रॉकला. एक क्रॉस पट्टी पण लाव क्रॉस पट्टी लावायचं, क्रॉस पट्टी. त्यासाठी मी इथे एका बाजूला दहा इंच आणि एका बाजूला पाच इंच असं माप टाकत अशी क्रॉस लाईन देते, कारण मला या क्रॉस प्लेट बनवायचे आहेत अशा तिरक्या.
फ्रॉक बनवल्यानंतर समजेल तुम्हाला कशा प्लेट्स आहेत त्या. हे बघा, या प्रकारे असं कट करून घ्यायचं आहे क्रॉसमध्ये. नंतर दोन्ही कपडे जॉईंट करून आपल्याला असं प्लेट्स पाडून घ्यायचे. दीड इंच मार्जिन सोडून नंतर मग आपल्याला या प्लेट्स पाडून घ्यायचे. दीड ते एक इंच मार्जिन सोडलं तरी चालतं. इथे मी एक एक इंचाच्या प्लेट्स पाडते. तुम्हाला जर छोट्या पाहिजे असतील तर छोट्या पाडा, नाहीतर जर मोठ्या हव्या असतील तर तुम्ही मोठ्या करू शकता. हे बघा, याप्रमाणे या प्लेट्स दिसतील. हे बघा किती सुंदर दिसतंय ना. नंतर मागच्याही प्लेट्स, मागच्या घेरच्याही प्लेट्स मी पाडून घेते इथे. हे बघा, नंतर टॉपला खालचा घेर जॉईंट करून घ्यायचा आहे. पुढचा घेर आहे हा. असं अर् एक अर्धा इंच मार्जिन सोडत आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित जॉईंट करून घ्या. नं नंतर आपल्याला अस्तरही असंच जॉईंट करून घ्यायचं आहे. इथे अस्तर मी दहा इंचाचा घेते. मेन फॅब्रिक पास पेक्षा एक दोन एक इंच नाही तर दोन इंच कमीच घ्यायचं. रुंदी म्हणत असेल अस्तरची तर मेन फॅब्रिकपेक्षा एक चार इंच कमी घेतली तरी चालेल. अस्तरलाही अशा प्रकारे आपल्याला प्लेट्स पाडून घ्यायचे आहेत. अर्धा अर्धा इंचावर आपल्याला प्लेट्स पाडून घ्यायचे आहेत. हे बघा या प्रकारे, आणि दोन्हीही जॉईंट करून घ्यायचे आहेत. ते थोडं मी ओव्हरलॉक करण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून धागे वगैरे निघणार नाहीत बाहेर. मागची बाजू ही अशीच जॉईंट करून घ्यायची आहे आपल्याला. दोन्ही अस्तर वगैरे जॉईंट करून झाल्यानंतर इथे बघा मी सरळच असं पहिले सरळच जॉईंट करते, जेणेकरून धागे वगैरे निघणार नाहीत आपल्याला. ओव्हरलॉक नसल्यामुळे आपण असं करतो. हे बघा असं जॉईंट करून घ्यायचं आहे आपल्याला. अस्तर वगैरे व्यवस्थित पकडून मेन फॅब्रिक वगैरे व्यवस्थित आपल्याला पहिले सरळच जॉईंट करून घ्यायचं आहे. इथे मला एक बेल्ट लावायचा होता, विसरली मी, पण नंतर लावणार आहे, दाखवते मी तुम्हाला. बंद लावायचं असतात ना ते, हे बघा असं जॉईंट करून घ्या. नंतर इथे मी बेल्ट तयार करून घेतला, तो कसा दा लावायचा मी तेही तुम्हाला दाखवते. इथे विसरली होती मी बेल्ट लावायला. चॅनलवर जर नवीन असाल तुम्ही तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. हे बघा राहिलेला कपडा आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. नंतर एक दहा दहा इंचाचं बेल्ट तयार करून घेते मी. दहा इंच उंचीचा आणि असं पाच इंच रुंदी घेतलं आहे मी. अशा प्रकारे इथे व्हिडिओमध्ये दाखवते बघा, त्याप्रमाणे आपल्याला बेल्ट्स बंद बनवून घ्यायचे आहेत. हे बघा असं उलट ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि नंतर उरलेला कपडा आपल्याला कट करून हे सरळ करून घ्यायचं आपल्याला. इथे मी दोन्ही बेल्ट तयार करून घेतले. नंतर हे आपल्याला उलट करून आता इथे मी दाखवते तुम्हाला बेल्ट कसा लावायचा. आधीच लावला असता तर जरा सोपं पडलं असतं, पण काही हरकत नाही, असंही लावता येतं. कमरेच्या वरतीच आपल्याला ठेवायचं इथे, कमरेच्या इथे असं ठेवून आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. पाव इंच मा अर्धा इंच मार्जिन सोडत आपल्याला हे जॉईंट करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला माप मेन मापं टाकून परत एक एक शिलाई देऊन घ्यायची आहे. हे बघा या प्रकारे जॉईंट करून घ्यायचं आहे आपल्याला. दोन्ही भाग असेच जॉईंट करून घ्यायचे आहेत. हे बघा असं जॉईंट करून घेते मी. तर कसा वाटला तुम्हाला हा फ्रॉक नक्की कमेंटमध्ये सांगा. अजूनही तुम्ही चॅ सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. असेच मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाईल.
हा बघा कसा वाटला तुम्हाला डबल लेअरचा फ्रॉक. इथे मी छोटंसं एक फूल लावून घेतलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. बाय.